असे बाजूला गणपतीचे पण मंदिर आहे छोटेसे. काव्य गांगेय सुसरा तीर्थ गंगापूर धबधबा नाशिक. अशा प्रकारे बालाजी मंदिराची एंट्री, इथून प्रवेश आहे. बोले शंभो, हर हर महादेव.
शंभो हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
मित्रांनो,
आज आपण शंकराचार्य न्यास यांचं एक मंदिर आहे, श्री वे श्री वेंकटेश बालाजी मंदिर, मोरेपंत पिंगळे गोशाळा प्रकल्प आहे.
वेंकटेश बालाजी मंदिर
तर आपण इथंच असं भेटायला आलेलो आहे आणि दर्शनाला पण आलेलो आहे बालाजीच्या. आणि तसंच खाली एक सोमेश्वर धबधबा आहे, बघूया. चला तर जाऊया.
जाऊया.
अशी एंट्री आहे बालाजी मंदिराला जाण्यासाठी, प्रवेश असा. चला तर जाऊया. इथे गोशाळा आहे, प्रकल्प आहे गोशाळेचा, परंतु त्यांनी टायमिंग दिलेला आहे इथं सकाळी आठ ते दहा आणि दुपारी तीन ते सहा गोशाळेला भेट देण्याची वेळ. परंतु आता वाजले साडेबारा झालेले आहेत, त्याच्यामुळे आता आपण काही जाऊ शकत नाही. चला तर आपण बालाजीच्या मंदिराच्या दर्शनाला जाऊया. अशा प्रकारे बालाजी मंदिराची एंट्री, इथून प्रवेश आहे. आणि काल परवाच कार्यक्रम होऊन गेलेला आहे. मस्त घटस्थापनेचे खूप मस्त इथे नवरात्रीचे खूप भारी प्रोग्राम चालतात, खूप छान असे प्रोग्राम असतात इथे. श्रीमद शंकराचार्य डॉक्टर कुर्तीकोटी, कर्नाटक, धारवाड. असे व्यंकटेश बालाजीचे मंदिर आहे नाशिकला, सोमेश्वर धबधब्याजवळ असतं हे. चला तर आता आपण जाऊया दर्शनाला. आता काल इथं कार्यक्रम होऊन गेलेला आहे छान मस्त असा
नवरात्र उत्सव.
नवरात्र उत्सव. ही शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी समाधी स्थान आहे त्यांचं. आपण जाऊ तिथे थोड्या वेळात. असा मंदिराचा परिसर आहे, खूप छान परिसर आहे असा,
शांत वातावरण आहे मस्त.
खूप थंडगार वातावरण लागतं. मंदिराचा परिसर इतका छान आहे, एकदम सुंदर आहे.
असं इथं प्रसाद वाटता.
गोविंदा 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 गोविंदा. असे बाजूला गणपतीचे पण मंदिर आहे छोटेसे, खूप छान आहे.
चल
शंकराचार्य डॉक्टर कुर्तीकोटी यांचं समाधी स्थान आहे.
ठीक, समाधीस्थान.
चला दादा इथे दर्शन घेऊया. बोले शंभर हर महादेव. आता शेजारी पद्मावती देवीचे मंदिर आहे, आता आपण तिथे दर्शन घेणार आहोत. आता पद्मावती देवीचे दर्शन घेत आहोत आपण, चला आता घेऊया. नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिकच्या गंगापूर रोडवरील एक सुंदर सफर अनुभवणार आहोत. सर्वप्रथम आपण आलो आहोत श्री वेंकटेश बालाजी मंदिरात. हे मंदिर निसर्गरम्य वातावरणात वसलेले असून येथे प्रभू वेंकटेश बालाजीचे दिव्य दर्शन घेता येते. मंदिरात प्रवेश करताच एक अद्भुत शांतता आणि प्रसन्नता अनुभवायला मिळते. मंदिर दर्शनानंतर अगदी जवळच असलेल्या सोमेश्वर धबधबा हा पर्यटकांसाठी मोठे आकर्षण आहे. पावसाळ्यात तर हा धबधबा विशेष देखणा दिसतो. पाण्याचा आवाज, हिरवळ आणि थंडगार वारा हे सगळं मिळून मनाला ताजेतवाने करून टाकतं. म्हणून गंगापूर रोडला आल्यावर श्री वेंकटेश बालाजी मंदिर आणि सोमेश्वर धबधबा आणि नवशा गणपती असे ठिकाण नक्की पाहायला विसरू नका.
असं आम्ही आता सोमेश्वर धबधब्याला आलेलो आहे ना. भारी पूल झालाय. इकडे देवीचं विसर्जन करायला आलेले लोक.
हे असे धबधब्याजवळ बुटकेश्वर महादेवाचे मंदिर आहे आणि अशी आपली गंगा गोदावरी नदी आहे. आता तुम्हाला पुढे गेलो का धबधबा दाखवतो. आता जरा शांत झाली गोदावरी आपली. आता महापूर येऊन गेले दोन तीन.
असे आता आपण बालाजी मंदिराचे दर्शन घेतले, तर आपल्या पाठीमागे बालाजी मंदिर आहे आणि पाठ बाजूलाच असा एक धबधबा आहे, सोमेश्वर धबधबा.
सोमेश्वर धबधबा.
काव्य गांगेय सुसरा तीर्थ गंगापूर धबधबा नाशिक असे यांना नाव दिलेलं आहे. महर्षी कण्वकुटीर मंदिर. आपण धबधबा बघायला जात आहोत खाली. चला तर जाऊया धबधबा बघायला. अशा प्रकारे खाली उतरावं लागतं. सावकाश बर का, चिखल असेल, सटकाळा असू शकतं. ज्यावेळेस महापूर येतो त्यावेळेस असा हे पूर्ण पाणी असतं. मासे आले का त्याच्यात?
मासे आहे ना?
आहे का? अच्छा, अशा प्रकारे या धबधब्याजवळ आपले भाऊ टाइमपास साठी आलेले आहेत.
नाही, काय विषय नाही.
त्यांना त्यांना मासे भेटले तर म्हणजे हो का?
नाही, मासे आहे, भरपूर आहे.
अच्छा अच्छा. हे पहा, अशा प्रकारे हा आपला सोमेश्वरचा धबधबा आहे. अशा प्रकारे आपल्या पाठीमागे धबधबा आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान धबधबा आहे हा. सोमेश्वर धबधबा म्हणता याला. आणि पुढे आपलं सोमेश्वर मंदिर आहे. आपण मंदिरात पण दर्शनाचा आनंद घ्यायला जाऊया. झालं. बाजूला आहे मार्केटला. Nine zero six four seven five double zero अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट पंच्याहत्तर सत्तर आपलं मार्ग घेतलेला युट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर आपण हा बोला.
तेव्हा मी चांदशीवरून आलोय. अं, माझं नाव मनोज गारे. मी आता एक टाइमपास करण्यासाठी आलोय इथं मासे पकडण्यासाठी. सध्या आता पावसाचं वातावरण सारखं चालू आहे, पावसाने नीट केलंय, त्याच्यामुळे शेतात काम करायला काही जास्त वेळ नाही चिखलामुळं. पण मग त्याच्यामुळं मी आलोय इथं सोमेश्वर धबधब्यापाशी आलोय आणि माझं चालू आहे मासे पकडण्याचं काम. आणि मी अशा पद्धतीने मासे पकडतो आणि मी अजून दोन तीन तास थांबल, त्याच्यानंतर घरी जाईल.
आता आपण मगाशी खाली होतो, आता आपण वर आलो असं धबधब्याच्या. असं एकदम दुधासारखा धबधबा तयार झालेला आहे हा. तर आपण वरती आलेलो असं धबधब्याजवळ. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण आता इथेच थांबवत आहोत. आज आपण वेंकटेश बालाजी मंदिर आणि सोमेश्वर धबधबा हे दोन पर्यटन स्थळ बघितले आपण आणि आता आपण निघण्याच्या तयारीत आहे. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रपरिवाराला सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू. तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये नवीन मार्गासह. Bye bye, take care.
Take care.